घरात श्रीमंत होण्यासाठी रोज करा हे मिठाचे गुप्त उपाय. मीठ घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. घरात भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये. तसेच मीठ कोणाच्या हातावर देऊ नये. मिठाची पुडीसुद्धा डायरेक्ट कोणाच्या हातात देऊ नये. यामुळे चांगले संबंध खराब होऊ शकतात असे देखील आम्हाला ऐकण्यात आले आहे. मिठाचे काही उपाय जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुमच्या घरात नेहमी अडीअडचणी संकटे येत असतील तर तुम्ही हे उपाय करा. त्यामुळे दरिद्रता जाऊन आई लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. सर्वात आधी तुम्हाला थोडे काळे मीठ घ्यायचे आहे. ते मीठ एका लाल कापडात घेऊन त्याची गाठोडी तयार करा आणि ती गाठोडी तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावून द्या. त्यामुळे तुमच्या घरात येणारे निगेटिव्ह ऊर्जा घरात प्रवेश करू शकणार नाही. याशिवाय काळ्या मिठाची छोटी गाठोडी तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा तर तुमच्या पैशात वाढ होईल. यामुळे तुमच्या तिजोरीवर देवी लक्ष्मीचा वास राहील व तुमची तिजोरी नेहमी भरलेली राहील. तसेच घरात सुखशांतीचे वातावरण राहील. असं केल्याने तुमच्या घरातील सर्व अडचणी दूर होतील. दुसरा उपाय, तुम्हाला एक काचेची बाटली घेऊन त्यात मीठ भरायचे आहे आणि ती बाटली बाथरूममध्ये ठेवायची आहे. त्यामुळे बाथरूममध्ये नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. तसेच जीवजंतू व किटाणूपासून तुमच्या बाथरूमचे सर्व रक्षण होईल. शास्त्रात सांगितले आहे की काच व मीठ हे दोन्ही राहूचे कारक आहेत. म्हणून जर तुम्ही घराच्या एका कोपऱ्यात मीठ भरलेली काचेची बाटली ठेवली तर सकारात्मक ऊर्जा संचार होऊन घरातील दरिद्रता दूर होते. तिसरा उपाय म्हणजे मिठाला जर तुम्ही स्टील किंवा लोखंडी भांड्यात ठेवले तर तेथे चंद्र आणि शनी यांचे मिलन झाल्याने हे तुम्हाला खूप नुकसानदायक सुद्धा होते. म्हणून मीठ नेहमी काचेच्या भरणीतच ठेवावे. जर तुम्हाला एखादी व्यक्ती आवडत नसेल तर तुम्ही त्याचे मीठ कधीच खाऊ नये. गोड खाऊ शकता. जर कोणी वाईट मनोवृत्तीचे पापी व्यक्ती असेल तर त्याचे मीठ तर कदापि खाऊ नये, अन्यथा तुमच्या स्वभावात त्यांचे गुणदोष दिसू लागतात. मीठ त्याचेच खावे ज्याचा स्वभाव व संस्कार चांगला असेल.
दरिद्रता दूर करण्यासाठी आठवड्यातून एक दिवस घरात फरशी पुसताना जाड समुद्री मीठ पाण्यात टाकून या पाण्याने फरशी पुसावी. यामुळे घरातील नकारात्मकता निघून जाते व वातावरण पवित्र होते. यामुळे लक्ष्मीचा घरात वास होईल व धनधान्याची बरकत येईल. घरात नेहमी पैसा खेळता ठेवण्यासाठी काचेचा एक ग्लास घेऊन त्यात पाणी घेऊन त्यात मीठ टाकावे व तो ग्लास घराच्या निरित कोपऱ्यात ठेवून त्याच्या मागे लाल रंगाचा एक बल्ब लावून द्यावा किंवा त्या ग्लासमधील पाणी कोरडे होईल तेव्हा तो ग्लास साफ करून त्यात पाणी व मीठ मिक्स करून ग्लास त्याच ठिकाणी ठेवून द्यावा. यामुळे तुमच्या घरात नेहमी पैशाची बरकत राहील. जर आपल्या टॉयलेट किंवा बाथरूममध्ये काही वास्तुदोष असेल तर एका काचेच्या वाटीत समुद्री मीठ घेऊन बाथरूमच्या कोपऱ्यात ठेवून द्यावी. प्रत्येक महिन्यात हे मीठ बदलावे. जुने मीठ टाकून देऊन त्यात नवीन मीठ भरावे. टॉयलेटमध्ये एका कोपऱ्यात हे समुद्री मीठ काचेच्या बाऊलमध्ये भरून ठेवावं व 15 दिवसांनी ते टॉयलेटच्या सिंकमध्ये टाकून त्यात नवीन मीठ भरावे. जर टॉयलेटचा दरवाजा चुकीच्या दिशेला असेल तर त्याच्या उंबरठ्यावर लाल रंगाचे कापड जाड.